अंगापेक्षा भारी बोंगान कुठे चालले सोंगा. या झाडाला बघून तरी असंच वाटतंय. गुलाबाच्या झाडाला भार मावत नाहीये एवढे फुलं आलेले आहेत. आता हे कशामुळे आलेत तुम्हाला सांगते. इथे मी काही तज्ज्ञ नाही बरं का, पण मी काय केलं होतं आणि त्याच्यामुळेच एवढा मोठा बदल झालाय असं मला वाटतंय. इथे आता हा लाल गुलाब बघून सरांना आवरला नाही मोह, त्यांनी मला पिवळा गुलाब आणून दिलाय. आता त्याचंच मी ट्रान्सप्लांट करणार आहे कुंडीमध्ये. जसं अगोदरच्या झाडाचं केलं होतं सेम तसंच करणार आहे. काही काही फांद्या वाळलेल्या आहेत बघा झाडाच्या. ते जेव्हा पहिलं झाड आणलं होतं ते सुद्धा असंच वाळलेलं होतं. इथे एक कुंडी घेतली आणि त्या कुंडीला मोठे मोठे असे छिद्र पाडून घेतले आणि त्याच्यामध्ये खाली खाली काळी माती टाकून घ्यायची. आता वर वरची जी माती आहे ती सुद्धा काळीच टाकायची. हे झाड मात्र लाल मातीमध्ये ते लोक लावलेल्या भेटते, पण आपल्याकडे काही लाल माती नाहीये, काळीच माती असते. आता सगळीकडून मी काळी माती टाकून घेतली आणि पाणी टाकून घेतलं आणि जिथे जिथे आपल्याला कट मारता येतील, म्हणजे असं वाटते की ही कापायची आवश्यकता आहे तिथे तिथे कापायचं, कारण कटिंग गुलाबाच्या झाडाची मला वाटते सगळ्यात महत्त्वाची आहे. मी जेव्हा गुलाबाच्या त्या झाडाची कटिंग केली होती ना, तर लगेच एवढ्या दहा बारा कळ्या एकदाच आलेल्या होत्या आणि कटिंग केल्यामुळेच मला वाटते एवढे सगळे फुलं त्याला एकदाच आलेले होते. आता हे पण झाड लावलेलं आहे. आता या लाल गुलाबासारखंच पिवळं जर आलं तर खूपच छान होईल. तुमच्याशी शेअर पण करेल मी. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.